येईल आणि मोर्चा संपेल, अशी माहिती त्यांनी दिली. शेतरस्ते आणि वहिवाटीच्या रस्त्यांच्या वादात तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाची 7 दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणी करावी, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. या आदेशानुसार स्थळ पाहणी, पंचनामा आणि जिओ टॅग छायाचित्रांच्या आधारे अंमलबजावणी केली जावी, असा निर्णय शासनाने आज परिपत्रकाद्वारे जारी केला. त्यामुळे नागरिकांच्या तक्रारींचं 100% निराकरण होणार आहे. मामलेदार न्यायालय अधिनियम तसंच महाराष्ट्र जमीन महसूल संहितेअंतर्गत हा निर्णय अधिकाऱ्यांना बंधनकारक असेल. जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत प्रकरण बंद करता येणार नाही, असंही या आदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत प्रहार जनशक्ती